आ, आ, काका काका काका, भाऊ जरा तो त्याला समजून दे जरा याला. एकाला शंभर आहे.
मला ऐंशी बोल ना मला.
हा ए भाई, ऐसा ना ऐसा ना,
जाऊ दे ना, कशाला त्रास देतो यार? अरे मी पैसेच नाही बोलतो, जाऊ दे ना, सोड ना.
पैसे दे पैसे ये, पैसे दे पैसे दे पैसे दे पैसे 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 दे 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 कितना दे दे पैसे दे पैसे दे पैसे है उसके पास पैसा है. अरे भाई उसको बोलना नहीं आता भाई, उसके पास बहुत पैसा है, पैसा दे ए भाई उसको. ए भैया ऐसा कर रहा है तू. हाँ भैया ऐसा. तर तुमचा स्वागत आहे Sujal patil या यूट्यूब चॅनलवरती. तर आता navaratrinचा दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी ते ब्लॉग शूट करायला भेटला नाही. चला आज करू. पहिले ते गणपती बाप्पाच्या पाया पडून घेऊ. चला गणपती बाप्पा मोरया. जरासा फुलबी बघा. चला आता देवीचे दर्शन घेऊ जाऊ आता. तो आता काल ते नाही शूट केला, आज शूट करू. पाऊस पण खूप आहे. चला दर्शन घेऊन येऊ देवीचा. चल ब किती चालले?
बोल. तुला होता.
फुला होते, माला होते.
मला होता.
पाऊस बघ कधी, पाऊस पण खूप.
जायची गरज.
थांब ना, दर्शन घेऊन येतो. चला आता दर्शन घेऊन येऊ. पाऊस पण खूप आहे. आपला मंडप पण सोडला ना, तिकडे नेला मंडप सोडून. चला आता जाऊ, तिकडे जाऊ आता दर्शनाला. पाऊस बघ पाऊस. अल्पत्री अशीच ठेवले. आता रात्री जाऊ आज कुठेतरी गरबा बघायला. चला आता पहिले देवीचं दर्शन घेऊ. आई पहिले दार कसा चालेल नाही हा कला रे.
नाही ना. कोणी येत ना पोरा.
कोणीच येत नाही, सुट्ट्या आहे का?
त्या याला चालू भैयाच्या बसू.
मग के भाई यांची दोरीला
बसा लागलं त्यामुळे आलो.
हा का? जाऊन येला चालेल लवकरच का?
मग लवकरच पळालो.
चला आता नैतिक भाई पण आलेला आहे. नैतिक भाई ला- त्या देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. पार देत जा ना त्यांची इथे त्यांची इथे.
गाडी लाव ना गाडी लाव ना आपली गाडी.
हा क? टाइमपास चालेल. चल ना दादा.
वा, त्याला बघ, तो बघ कडब.
या हे कडबा कडबा डेंजर कड हे कड दाखव दे.
कडब कडब आता कडब माझ्या. बाय बाय ती रस्ते
हे कड ऐसा या कर, ऐसा या कर. हा डेंजर रे.
कांदा बाई, कशी करणार चालू का?
कशी सर करून दाखव त्याला. बाई डेंजर दिसते आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आहे बाईची ड्रेसिंग, बाईची
होते माझ्या नको सकाळी आमगिरी काढून.
बाईची ड्रेसिंग भारी आहे बाई. वाईट बनेल भारी घेतली रे.
बाईकचा बाईकचा बनेल.
कोणतं वाईटचं आहे? राहून दे, चल भारी दिसते तुला. चल ये जाऊ, चल. हे बघ किती वाजला आपल्या, नऊ वाजले.
गावताना बाबा चड्डी निघ नाही कर.
अरे टाइम तू नाही गे?
येते का?
चल ना भाविक. भाविकला वाटला ब्लॉग मध्ये घालू नाही. चल तुझी मजा जेव आम्ही.
जिम मध्ये ते शॉर्ट शॉर्ट.
अरे चल ना, ये नाही मजा जेव, चल तुझी. ए चला ना, फोन कर त्यांना, फोन कर लवकर जरा बाबा. टाइम बघा आता, टाइम पण झालेला आहे, नऊ वाजवले बाईनी, तरी बाईचा निघायचा पत्ता नाही.
त्याची ऑडियन्सचा टाइम पण सांगायला लागते.
ए हे बघ, यो चड्डी वजन चेष्टा करतो, यो चेष्टा चेष्टा.
ऑडियन्सचा टाइम सांगायला लागते, किती वाजले.
चला आता जाऊ, आता तिकडेच भेटू जाऊन. आता सर्व आलेले आहेत. भाई जमता ना आता.
सर्व अजून कल्याणला बाकी आहे डॉन जरा.
डॉन बाकी आहे कल्याणला.
डॉन जॉंगली ते दोघं जण तर गाडी घेऊन ये तू आता पण गाडी होणार नाही.
आग चालेल, चला भेटू तिकडे जाऊ. ए तो एक चोप नाही बघ, गाऱ्या चालता तरी, गाऱ्या चालता तरी नाही रे भाई. अरे भाई पका बेकार काम आहे यांचं. काय झाले, चला ना पटापट. ए चैन कंची सोन्याची आहे ग?
ही वाली आहे.
च- चैन सोन्याची आहे ग?
ही वाली
था- थांब ना, थांब ना, ए थांब, गाडी येले. चैन सोन्याची आहे ग?
एवढ्या ब्लॉग मध्ये टिकशील तू
अरे च- नाही नाही, इकडे ना चैन दाखव ना ना. ए चैन बघायची मला.
चोरा वाढल्या तुझ्या, तुला काय समजते की एरिया
नाही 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 सोना सोन्याची आहे ग?
मा
हो साधी वाटते ते आपल्याची आहे ना.
अरे एरिया आपण दोघात नाही गेलो पैसे द्यायला तर तू बोलतो साधी वाटते.
आपण दोघा गेलतो पैसे द्यायला.
मग बंधू
अरे चल ना बंधू, कवरा टाइमपास करता ते.
कॉल कर ना त्यांना.
म्हणलं हे बा थांबले ना दोघे जण दोन.
बेडशीटच्या जाईनी घालून घेतात.
हा ग
ए हलक्यान देतो तुझ्या आपल्याला यो.
हलक्यांचे ते बघ ना भाई, याला चैन देत चैन देत याला चैन देत घालायला.
याला हलके.
हो, ठेव ना ठेव ना, कला लागा ही गाडी करते ना. हा ठेव ना.
अबे दोस्त तेरे ब्लॉग नहीं कर रहे.
तुझं वाघा ए ब्लॉग बनव ब्लॉग.
अबे ब्लॉग बना रहा ब्लॉग.
वाघा वाघा आज ती वाघा
हाँ तो ब्लॉग बना रहा तो उसको बोला रखना काय को बना रहा है.
म्हणजे वाघा नाही फोन केला, वाघा आज ती आहे वाघा वाघा वाघा
हाँ
मेरे आवाज आले
रिस्पॉन्स तो दे. बोल रहा हूँ ना यार मध्ये.
जाम पडले ना.
ए पप्पा नहीं है.
इधर चलो दिल्ली डायरेक्ट आद्याच्या शॉपवर जा, आद्याच्या शॉपवर.
दादा सालिया दादा बोल, पप्पा बोल रहे हो मेरे को.
वाव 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 पालना पालना चमकते इकडे पण चमकते ना.
बाप बोलो बोला पप्पा बोल रहे हैं पप्पा.
शॉप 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 ए साईड वर साईड वर पब्लिक वाटे नाही तेवढी. महाराज आपण पुढे जाऊ, आपण आता जाऊ मित्राच्या शॉपवर, तिकडे जाऊ आता.
अरे बेटा आपके ऊपर ही जान रखना है.
ए वाघा तुझा बंधू माझ्यासाठी नाही ठेवला तुम्ही दुकानाला म्हणून फोन ठेवला. बंधू ए बंधूच्या शॉपला विजिट.
एकदम तुल्ली वाला आहे टायमाला गाण दाखवून जातो डायरेक्ट.
बंधू व बंधू बंधू कसा तयारी नाही केली अजून.
ए इथं जे भाऊ बनवतो.
हा जे बनव याला येते बनवता नाच करेल फुकान.
अरे देतो तुला पैसे तुझ्या. हे बघ कानाजवळ येऊन बोलते ज्या आला तुला बोनी बी नाही दिली बोल.
हे बघ असं कसा बोलते म्हणजे पैसे कानाने येऊन बोलते. हे जशा दे रे.
तुझ्या याची गांडी उभा कापली गे.
ए ए फुकाट नको घालू भावाचा, फुकाट नको घालू.
येणार फुकट नको कोणी पहिले.
ए निलेश क अरे ग्रुप काही चर्चा झाले.
हे आग्या सगळ्यांजवळचे पैसे दे भाऊ महाराष्ट्र.
पोरींचा लाडका निलेश कोण?
नाही यो नको ए यो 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 मी माझा बनवतो कधी साधी बनवू नको.
यो यो ग यो यो पोरींचा लाडका का?
लांबा पोरींचे
पोरींपासून लांब.
पोरींच्या पेक्षा लांब.
हे शेटनी चैन बनवले चैन.
नजर नका तुझ्या काय आहे?
ए चैन बघ, चैन सोन्याची आहे ग. त्याला इचर ना, चैन सोन्याची आहे ग त्याला त्याला
बाई बाई चैन सोन्याची आहे का? तू पाणी चढवले.
पण तुझ्याला विचार ना आम्ही दोघं गेलतो तुझ्या आला तुला.
मी कवा गेलतो याची जोड.
पन्नास तरी भेटतील ना?
पन्नास भेटतील ना मग आपल्याला भाई, आपला खर्च होईल जावाचा.
दीड तोला दोन फुटत नाही मग बहीण.
या मा भाई वन साइड खर्च होईल आपला.
ट्रेनला जावा लागला गाड्या नको चल ट्रेनला ट्रेनला आता याला दिसे नाही यो बहिणी जरा कोणाला ठोकील बिकील बहिणी जरा वाटेला तरी ड्रायव्हर चेंज करायला लागलाय.
तो काय पंचा खाली. चला आता बघू आता. आणि बोल बाबा बाबा ते ड्रायव्हर चेंज करा, ड्रायव्हर ड्रायव्हर चेंज.
याला क्रिश काय दिसतंय?
कृष्ण याना मारायला बॉडी
आहे ग.
अरे कहना क्या चाहते हो?
वाले ते तुला बी घेतलेला नवा
हा नवीन भाई आलेले लिस्ट मध्ये, एरी चाली नाही करायची.
लिस्ट मध्ये
हा हा डायरेक्ट पाठवायच्या अग्रवालच्या पोरी पाठवायच्या.
डायरेक्ट पाठवायची का? हा डेंजर. अग्रवालचा अग्रवालचा हिरो आहे का भाई?
सेल लागला दिवाळीचा नवीनच.
वीसशे टाकायची ना त्याच्या.
हा हा बंद दिले, चावडीवर जायला लागेल.
बाबू बंद झाला मग दर्शन तरी जेव. चल देवीचा. ए अरे दर्शन घेऊया आता के. हे चल इकडे चल, दर्शन इकडे येड्या.
इकडे चल ना, मी नेतो ना बॅ तुला.
चप्पल का रे चल के के
हे माईक मागू द्या, स्वागत करतो.
हा माई तू बाई तू कॅमेरा धर, आमचे व्हिडिओ का. चला आता जाऊ, आता संपलेला आहे बघा, पूर्ण खाली आहे. धर तू धर भाई मोबाईल धर आमची जरा असं जरा पकडतो ना.
हा
चालू ठेव, बंद नको करू, बंद करूच नको. मी घेन मी चालू ठेव.
गेला तिला.
बाई टाइम केला म्हणून बंद झाला काय करणार. इकडे बाई इकडे बाई टिपला शा. चालू चालू ठेव, चालू ठेव.
याला आता कंची मजा आली तर म्हणजे बरोबर आहे. तो बेंगोल्या मस्त आहे.
हा रेस्टा डेंजर ए बाय.
आता आम्ही आवरीच नाचणार आहोत.
चला आज पण आवरीत नाचणार आहे. जाऊ आता पुढे, बघू आता ते खेळ चालल्या. गोंगाट घाला गोंगाट. हे चपला बघा,
छपला बघ भारी भारी आणि तुझ्या छपला बघ जरा गोंगाट.
चपला चपला बघ चपला. आज लाल कलर आहे, लाल कलर, लाल कलर आहे आज. पिवला आहे
मला वाटलं पिवला बोलते पोरांचं चप्पल होती.
घरचीला पाहिजे त्यांची चप्पल.
कुठे चावडी? कंची चावडी म्हणा त्या.
कोणगावची नाही, चावडी बंद झाला. इथं अमृत पार्कला पण बंद झाला ना.
दहा वाजले ना आत्ताशी, चांगली अकरा वाजता बंद.
का मग त्यात ना तुला बाईने टाइम केला, बाई तुने टाइम केला, काही बोलू नका.
गाणं चालू नाही होला.
चावडीला हिरवल चांगली बाई साडे नऊला ये, साडे नऊला घे, म्हणजे अंडी घालायच्या नवा याचा
बाईने बाईने टाइम केला. हा तो बघ टाइम कोणची बाई झाली बाई. तो बघ जिम्मेदार आप्या, सगळ्याला आप्याच आहे. आता बघू
जग्याला मी कवा कॉल केली जग्याला.
आप्या कारणीभूत आप्याच आहे. चला आता कुठे जा हे तो कया गेला बघा, तो आपल्या जोरला त्याला गवत जा.
आता त्याला हे ते पोराला बघ
चला जाऊ आता. हे ये रे भाई, यो बाई, यो ब्लॉगर आहे, ब्लॉगर, नवीन ब्लॉगर, ब्लॉग चालू करतो बाबा. चला आता बघू, बंद झालेला आहे. चला जाऊ आता दुर्गाडीवर, तिकडे जाऊन भेटू. ए कंचीपुरी
हा अमरेश पुरी.
अमलेशपुरी नाच करते का नाही? कंची कंची पुरी सांग, कंची कंची
तुला काय बनव फिर? तुम्ही काय फिरत होती?
खाके का?
अरे यो बघ कोणी जरा अंडा घालीन डोक्यात गोंगाट नको घालू.
ए घे ना, घे ना,
अरे काय बनवलं? अखिलेश क्या शेवपुरी.
शेवपुरी बनव, शेवपुरी. तेरे इसमें क्या है अच्छा?
चीज दही सेव बरडा पुरी.
दूसरा लास्ट
इसको पहचानते किधर देख रहे
लास्टला कंचीपुरी. ये आपल्या कसा रे ऐसा करते.
हे काय सांगा
ए बाय तुला काय लागते रे? हे जे चल ए तू खाशील का? ए जे ना खा ना, आम्हाला दे ना वारे.
अरे भाई बस ना, घाला ना गाजू कवरा भाई.
ए जे आणि चायनीज बोलते. ए तुला काय लागते? हा कोको कोला थम्सअप जे ना. ए जे ना मित्रा, तुला उपवास आहे. ए यश यश ए यश ये ना.
याच्याकडे फोकस करा.
हा
याने डोला बघू शकता काहीच.
याचा डोला रातचे पेटते डोला. चला आता खा. ए
गाईज
सांग त्याला मी ब्लॉक करायला दे ना, त्याला ब्लॉक करायला
गाईज यो बघा, यो इकून चालले फिरायला आता.
आवाज नको.
चला टाटा.
स्टार्ट. हे त्याला ऊपर का क्या?
हे कितीचा टाइम आहे तुझा?
ए
पोलीस चालले.
ये ये पोलीस आहे का? दाखव ना बॅच दाखव हवालदारचा. हा दाखव का चावी दे, चा शिट्टी वाजव, शिट्टी वाजव, शिट्टी वाजव.
अरे
बंद बंद करेल तो डायरेक्ट.
नाही जे शिट्टी वाजव पोलीस. अरे ब्रिटिश अरे बाई पण ए आग ए खाऊन जेव चल बाई टेन्शन
आवाज बोल रहा था, इसलिए आवाज देता.
हा नाही ए पोलीस आहे तो, पोलिसाचे मस्ती करता रे, पोलिसाचे. हा फाईन मार, फाईन मार.
नाही शंभर नंबर.
ए फाईन मार, फाईन मार भाईचा काय
मागव ना पटापट.
A few moments later.
याला कसे आणले?
Sujal Patil.
ए रोनक ए ए भाई बोल बोल डायलॉग बोल भाई बोल. रात में होता है उजाला. ए थांब थांब ना, इकडे इकडे ए इकडे ना, ए इकडे ना, एक एक डायलॉग बोल, डायलॉग बोल, डायलॉग बोल, डायलॉग. पियुष काय माहित पियुष तुमचे तुमचे हे भाई तू काय गेलता तो काम भाई बोल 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 इकडे हे चला.
पियुष ना निल्या बनी मुंबई से सुपार निकाल के बात कर हटते डायलॉग एक डाव आहे आपल्या इथे भावान.
हा डाव डाव काय रा हा कॉलर टाईट पाहिजे मामा, भावाची कॉलर टाईट पाहिजे नाही रे भाई.
कॉलर टाईट पाहिजे आपली, कॉलर टाईट.
कसे कामावाल्या चले का बसू ना.
नाही कामावर नाही जात. ए जायचं का येते?
बापाचा बसून खाते, कामावर नाही जात.
या या
शेतकरी लागतं.
कोण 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 बघते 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 बघ.
बघते बघते बघते.
जत्रा जत्रा. हे कना बसता नक्की. हे रोनक भाई तुला कना बसाचा
मला करणार ना
एक डायलॉग वर बोल बोल बोल.
नको.
कला रे कवा आले तू? ए काका याला गाडी बसवा. काका ये ना, काका ये ना, काका ये ना, काका याला गाडी बसवा काका. बघा आता खूप सुंदर आहे. रोनक भाई पण भेटलेला आहे. हाय हनुमंत राया हे हा पेलवान पाया पर ना पेलवान पेलवान ऐसा कसा चल ना जा ना. हनुमंत राय मस्त रे. येऊ आपण एक दिवशी पाया परा सगळी वरती जाऊ.
चला वरती जाऊ आता.
हे नको आता नको भाई आता.
नको आता सकाळी
आगे मुख्य आवाजान बोलणार आहे, त्याला हसू बिसू नको हा. जरा जरा हे हे आद्या मिठाई वाल्याचे मिठाई वाले काका काका
आम्ही आता आलोय कुठं कुठं आलो आपण?
दुर्गाडी दुर्गाडी भाई कुठे विषय आहे का?
दुर्गाडी.
लोकांना व्हिडिओ बघूनच समजले असं.
दुर्गाडीला आलोय. दुर्गाडीला पण पैसे नाही आमच्याकडे. कुठं बसू, कुठं जाऊ, कुठं नाही.
हे आद्या बनी जाऊ रे आता मागे रे ते यालाच घे रे.
थांब कुकू जायचं कुकू कुकू.
ए, कुकू टाक असं.
ये आद्या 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 तो दिखाओ जरा इसको
हे ठीक आहे.
भाई जरा ये ये मुंह से जरा.
दो सौ रुपये एक.
अरे
जाऊ दे तो जा.
अरे भाई उसको चाहिए ना भाई, ऐसा क्या? अरे उसको चाहिए ना भाई, ऐसा क्या कर रहा है भाई? भाई उसको चाहिए ना, कस्टमर है ना.
उसका भाषा नहीं समझ में आता तो क्या बोलेगा?
भाषा उसको बोलना ही वैसा है, भाषा भाषा ही वैसा है भाई.
हाँ, तो फिर उसका बोलना मेरे को नहीं समझ में आता ना तो.
अरे उसका समझ आएगा, हाँ बोलेगा देख.
हाँ, वो बता बता.
हाँ चादर हाँ. अरे भाई ऐसा कैसे करते हे भाई, तू कस्टमर है तुझा, ऐसा कैसा बोलता?
हो बाबा, जाऊ दे, सोड ना आता, जाऊ दे ना, जा ना.
हाँ हाँ
हा, जा. हा, जा जा.
ए भाई ऐसा ना ऐसा ना
अरे जाऊ दे ना, कशाला त्रास देतो यार? अरे मी पैसेच नाही बोलतो, जाऊ दे ना, सोड ना, कशाला विषय काढतो तू?
पैसे दे पैसे ये पैसे दे पैसे दे पैसे दे पैसे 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 दे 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 कितना दे दे पैसे दे पैसे दे पैसे.
नको, पैसे नको दाखवू मला, पैसे नको दाखवू तू, जा.
उसके पास पैसा है. अरे भाई उसको बोलना नहीं आता भाई, उसके पास बहुत पैसा है, पैसा दे ए भाई उसको. ए भैया ऐसा कर रहा है तू? हाँ भैया ऐसा भाई पैसा दे रहा है ना तेरे को, उसको लेना है ना, क्या ऐसा कर रहा है? नहीं देने का भाई, जाने दो जरा भाई, ऐसा करता है भाई की मजबूरी है, आवाज भाई का समझ
हाँ, हो, मालूम है, मालूम तेरी मेरे को मालूम, तू नको सांगू, जाना बाबा, कशाला डोक्यात घाल.
बाई मजबुरी आहे त्याची म्हणून तो सांगतो ना. अरे भाई असं हो ना दन. हा बाईचा आवाज नाही त्या जाऊन दे. ब- बंद बंद भाई असा गेला भाई. आता दुसरा बघ कसा वाटते.
हाय हाय, मस्त वाटते एकदम.
हाय एकदम मस्त आहे का?
छान पच्चीस पण आता पालनं बंद झाल्यात.
हा विषय खपला. मग तू लेट येला भाई.
तुम्ही केव्हा आले?
कवा दिले आम्ही जगजीत जग हा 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 जगजीत. चल मग येते चल मग हे फिरताव चल.
चालेल, नाही
ए, बोल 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 दोन शब्द बोल. हा अरेच काय अरे अरे कटाल ते तवा घे ना आपल्याला.
दोन घे. आला आला ब्लॉग ब्लॉग मध्ये घे त्याने.
तने काय तने स्टार आहे तण्याची कडबग ना चोलते नसता.
घरात आले आहो.
फोन ले फोन.
घरात आले आहो. माझी माझी
यो चावी काका काय करते कोणत्या चावे घेते हे आपली गाडी बाई कोणत्याही गाडी घेते ते काकाची गाडी होती आणि बाई चालू करायला घेतली.
यांचे पुरं
काका काय
मी बोललो जग्याने गाडी लावली म्हणून मी बसायला जात होतो. नंतर चावी बघली बोललो.
हे जे चल जे लवकर.
A few moments later.
घेतो सांगले ना त्याला याला देच रे हे घे त्याला हे जे घे स्नॅप करा.
स्नॅप करायचा. इथे म्हणा जग्या.
खाऊ पिऊ.
इथे म्हणा तिथे स्नॅप करायचा म्हणा.
दोन खुर्च्या पप्प्याने पप्प्याने वेगळा घेतल्या आमच्यापासून.
स्नॅप करून तुला देतो.
पप्प्या
त्यांना जनता जात हे जेवायला बघत नाही.
राम तुझ्या आम्ही बाई बारकाच बरा वाटी बाहेर दिसते वाटी जेवून घरी वाटी जेवून घरी.
त्यांना.
चला आता खाऊ आणि भेटू. आता डायरेक्ट घरी जाऊन ना भेटू तुम्हाला. आता टाइम पण खूप झाला, साडेबारा वाजले. चला घरी जाऊन भेटू. बाई दीड वाजले तरी आम्ही घरा पोहोचतो बघा. दीड वाजले तरी घुमतो इकडे रे इकडे घरा का हे बघा दोघे. अजून दीड वाजले तरी आम्ही घरी पोहोचलो नाही बघा. रात्रीचे वाजले दीड. हे असतील असतील दोन.
वाजले जेवायचीच नाही कोण.
दुर्गाडी बंद झाला, दुर्गाडी बंद झाला, दुर्गाडी बंद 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 दुर्गाडी बंद. ड्रायव्हर आहे का? पोलीस पण खूप आहेत बघा. ड्रायव्हर एक्सप्रेसला चालवते आहे हो. बंद झाला सर्व. जस्ट पोहोचलो घरी बघा. आता टाइम पण खूप झाला, दोन वाजले घरी यायला. चला तर आता ब्लॉगची एंडिंग इथेच करू. ब्लॉग पण खूप मोठा झाला. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या चॅनलला. चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर बघा ब्लॉग.